सुप्रीम कोर्टाने राहुल नार्वेकर यांना अपात्रतेचा निर्णय घ्यायला सांगितलं होतं, पण नार्वेकरांनी अपात्र कोणाला केलं नाही, त्याऐवजी शिवसेना कोणाची याचा निर्णय दिला. दोन तीन पक्ष बदलणाऱ्या नार्वेकरांनी पक्ष कसा बदलायचा ते आजच्या निकालात सांगितलं. उद्धव ठाकरेंची दोन हजार अठराची घटना नार्वेकरांनी चुकीची ठरवली, मग ठाकरेंचा AB फॉर्म घेऊन निवडून आलेले एकनाथ शिंदे पात्र कसे काय? विक्की पाटील म्हणतात, तुमच्या वडिलांनी बांधलेले घर हे तुमच्या वडिलांचे नसून त्यात काम करणाऱ्या कामगारांचे आहे. आजचा निकाल.
पक्षांतर कसं करावं अथवा पक्षांतराचा राजमार्ग कसा असायला पाहिजे हा त्यांनी आज दाखवून दिला. स्वतः त्यांनी दोन तीन पक्ष बदललेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या भावी वाटचालीतला अडथळा कदाचित त्यांनी आज दूर करून घेतला असेल. मात्र आजपर्यंत आपण असं मानत आलो आणि घटनेनुसार, आपल्या हिंदुस्थानच्या भारताच्या घटनेनुसार जे सत्य आहे ते म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल अथवा सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश हे सर्वोच्च असतात आणि ते एक परिमाण धरलं जातं. पण ह्या नार्वेकरांनी आज जो काही निकाल दिला, काल आपल्याला सर्वांना कल्पना आहे की अनिल परब यांनी सर्वोच्च न्यायालयाने काय निर्देश दिलेले आहेत, काय एक चौकट दिलेली आहे, त्या चौकटीच्या अंतर्गत काय निर्णय घ्यायला पाहिजे अथवा काय चौकशी करायला पाहिजे हे स्पष्ट निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले होते. ते संपूर्णपणे धाब्यावर बसले, पायदळी तुडवले आणि जणू काही आमच्या मागे महाशक्ती आहे, आम्ही सर्वोच्च न्यायालयात सुद्धा जुमानत नाही हे आजच्या त्यांच्या न्याया त्या निकालातनं दिसून आलेलं आहे. महत्त्वाचा प्रश्न असा आहे की त्याने अपात्र कोणालाच केलेलं नाहीये. मूळ खटला, मूळ केस ही अपात्रतेची होती, अपात्र कोणालाच ठरवलं नाहीये,
जून दोन हजार अठरा मध्ये जे तुमची नियुक्ती करण्यात आली होती ती नियुक्तीच अवैध आहे असं देखील अध्यक्षांनी सांगितलं.
तो त्यांचा अधिकारच नाहीये. कारण दोन हजार अठराला जर का केलेली नियुक्ती त्यांना मान्य नसेल तर ते कोर्टाने त्यांना सांगितलेलंच नव्हतं. कोर्टाने आमचा व्हीप मानला होता, कोर्टाने आमचा गटनेता मानला होता, मग सुप्रीम कोर्टाने या सगळ्या गोष्टी न बघता केल्या असं यांचं म्हणणं आहे का? आणि जर दोन हजार अठरा साली यांनी जर का काही आमची घटना मानली नाही, मग हे निवडून आलेले जे आत्ताचे जे गद्दार आहेत ते गद्दार कोणत्या आधारावरती निवडून आले होते, कोणाच्या चिन्हावर निवडून आले होते? त्याच्यामुळे पक्षप्रमुखाबद्दल ते बरंच काही बोलले, पण पक्षप्रमुखाला जर अधिकार नसेल तर पक्षाध्यक्ष म्हणून जे नड्डा बसलेत त्यांना तसेही काही अधिकार नाहीये, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही, कारण ते त्यांच्या चौकटीत न बसणारं ते बोललेले आहेत. त्यांना सुप्रीम कोर्टाने जे सांगितलं होतं की या दिवशी हा व्हीप होता, हा गटनेता होता, आता पुढचं तुम्ही बघा त्या तारखेला काय होतं, ते सोडून नको त्याच्यात ते घुसले आणि त्यांनी वेळ काढूपणा केला. त्यांचा जो हेतू होता तो हेतू स्वच्छ होता की वेळ काढूपणा करायचा. हाच निर्णय ते पहिल्या दिवशी देऊ शकत होते, पण त्यांनी ते सगळं नाटक केलं आणि मग एकतीस डिसेंबरची तारीख दहा जानेवारी, आता सुद्धा मग आम्ही सर्वोच्च न्यायालयात तर जाणारच आहोत, पुन्हा याच्यात काही काळ जाण्याची शक्यता आहे. माझी सर्वोच्च न्यायालयाला विनंती आहे की आपण सर्व काही पाहिलेलं आहात, सर्व काही तपासलेलं आहे, आणखीन काही माहिती पाहिजे असेल तर ती सुद्धा आम्ही आपल्याला द्यायला तयार आहोत. निवडणुकीच्या आधी दूध का दूध पाणी का पाणी हे व्हायला पाहिजे. कारण यांना निवडणूक काढायची. निवडणुकीमध्ये यांना असं वाटलं होतं की लोकांच्या मनात, जनतेच्या मनात, मतदारांच्या मनात आपण संभ्रम निर्माण करून शिवसेना संपवू, पण शिवसेना काही संपत नाहीये आणि शिवसेना ही संपणार नाहीच. आणि मिंद्याची किंवा गद्दाराची शिवसेना हे महाराष्ट्रातली जनता आणि देशातली जनता मानणार नाही.
ते ते असं म्हणतात की दोन हजार तेरा पासून त्या संघटनात्मक निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, त्या झालेल्याच नाही.
त्यावेळी ते तेव्हा आमच्या पक्षात नव्हतेच आणि आम्ही ते सगळं वेळोवेळी निवडणूक आयोगाला सादर केलेलं आहे. त्या जर झाल्या नसतील तर मग हे मिंदे आणि त्यांच्या बरोबरचे गेले ते कोणत्या पक्षाचे म्हणून त्यांनी त्या अध्यक्षांना ॲफिडेव्हिट दिलं होतं दोन हजार एकोणीसला आणि दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस असेल काही असेल आणि आत्ता सुद्धा काय असेल ते.
म्हणजे तुम्ही शिंदे
शिंदेची शिवसेना हीच खरी शिवसेना असा निर्णय त्यांनी घेतला.
शिंदेची शिवसेना ही शिवसेना होऊच शकत नाही, कारण शिंदे आणि शिवसेना हे नातं तुटलेलं आहे. त्याच्यामुळे भले त्यांना मी काल म्हटलं ना की त्यांची मिलीभगत होती, ज्याप्रमाणे त्यांनी जाऊन एका न्यायमूर्तीने आरोपीची भेट घेतली दोनदा, त्याच वेळेला हे सगळं ठरलेलं होतं. पंतप्रधान जर महाराष्ट्रामध्ये अनिश्चिततेचं वातावरण होतं, निकाल काय लागणार अपेक्षित होता, माहिती होता का? पण तरी देखील पंतप्रधान दौऱ्यावरती येत आहेत, तरी देखील हे डावोसला जाणाऱ्यांचा दौरा आधीच जाहीर झालेला आहे, आज पेपरमध्ये आलेला आहे. मग हे कसं काय तुम्हाला आधी कळलं? म्हणजे तुमचं हे सगळं सेटिंग होतं, फिक्सिंग होतं, मॅच फिक्सिंग होती. आणि आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलेलोच आहोत. सर्वोच्च न्यायालयाने एक एक यांचा आदर करण्यासाठी म्हणून त्यांच्याकडे प्रकरण दिलं होतं, पण सर्वोच्च न्यायालयाने जी चौकट आखून दिली होती त्या चौकटीच्या बाहेर जाऊन कायद्याप्रमाणे निकाल न देता एक काहीतरी प्रोसिजर त्यांनी केली आणि कायद्याचा अन्वयार्थ किंवा अनर्थ लावून त्या तो निकाल दिलेला आहे. हा निकाल काही सर्वोच्च नाही, हा निकाल सर्वोच्च न्यायालयात टिकणार नाही आणि जनतेच्या मनात तर हा अजिबात टिकणार नाही, जनता तो स्वीकारणार नाही.
तुम्हाला हा
भरत गोगाव
याच्या पुढे तुम्ही उबाठा म्हणूनच पुढे जाणार, कारण अपात्र ठरवलेलंच नाहीये कोणाला.
उबाठा कशाला, उबाठा कशाला? माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ आणि स्पष्ट आहे. उबाठा काय, उबाठा काय? मग बाकीच्यांची आई वडिलांची नावं पण तुम्ही तशीच लावणार. आणि उबाठा असेल तर उभा ठाकलेला आहे मी, या अन्यायाविरुद्ध उभा ठाकलेला आहे.
तर हा निर्णय तुम्हाला अपेक्षित होता का?
भरत गोगावले
कारण तुम्ही काल पण म्हणाला होता की येऊ असाच निर्णय काहीतरी येऊ शकतो, मिली बघत आहे. तुम्ही अनेक अध्यक्षांवरती आरोप पण केले होते. हा निर्णय खरंच अपेक्षित
आरोप नव्हते केले मी, मी सत्य सांगितलं होतं. ते जाऊन भेटले हा माझा आरोप नव्हता, हे सत्य आहे. हे दोन वेळा आरोपीला जाऊन भेटले हा माझा आरोप नव्हता, हे सत्य आहे.
भरत गोगावलेंची आणि एकनाथ शिंदेची, भरत गोगावले हे प्रतोद म्हणून आणि एकनाथ शिंदे गटनेते म्हणूनच मान्यता जी आहे ते अध्यक्षांनी आजपर्यंत दिलेली आहे याच्यामध्ये, आणि सुप्रीम कोर्टामध्ये हे उलट दिसलं होतं. हे पाहिजे, याकडे कसं पाहताय तुम्ही? भरत गोगावलेंची प्रतोद म्हणूनच नियुक्ती आहे आणि एकनाथ शिंदे
म्हणजेच काय की त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा अपमान केलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात सुनील प्रभू आणि अजय चौधरी यांची नेमणूक ग्राह्य धरलेली आहे. सर्वोच्च न्यायालय काही कळत नाही असं यांचं म्हणणं आहे का?
आणि तुम्ही
त्याच्यामुळे काय झालेलं आहे की यांनी नस्तीबाला स्वतःच्या अंगावरती ओढून घेतलेली आहे.
तुम्ही
आमचं काही बिघडलेलं नाहीये, जनताच पेटून उठलेली आहे आणि जनता हा अन्याय मान्य करणारच नाही. आम्हाला हा निकाल अमान्य आहे, आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार आहोत.
तुम्ही घटनेत बदल केलेत असंही ते म्हणतात या सगळ्या याच्यामध्ये की नियमबाह्यपणे घटनेत बदल केलेत असंही ते म्हणतात.
म्हणजे काय बदल केले आम्ही?
की ज्या अगोदर
आम्ही ज्या वेळेला घटना जी काही दिली ती घटना निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे. आणि जसं आमच्यामध्ये पक्षाध्यक्ष हा आहे प्रमुख, पूर्वी शिवसेना प्रमुख होतं, मी शिवसेना पक्षप्रमुख केलं कारण शिवसेना प्रमुख एकमेव, त्या पलीकडे शिवसेना प्रमुख नाही कोण होऊ शकत. आणि ही आमच्या पक्षाची मांडणी आहे. आम्ही जर का ती घटना मान्य हे कोण ठरवणार आहे? कारण निवडणूक आयोगाने त्या काळातले, आत्ताचे नाही आहे, आम्हाला मान्यता दिलेली आहे. दोन हजार तेरा साली जेव्हा मी पहिल्यांदा शिवसेना प्रमुखांच्या नंतर पक्षप्रमुख झालो ती घटना आम्ही दिलेली आहे, दोन हजार अठराला दिलेली आहे. तर हे कोण टिकोजीरावमध्ये बोलणार आहे?
भरत गोगावले असं म्हणतायत की आम्हाला
जाऊ द्या भरत गोगावलेना जरा तरी एक एक दिवसाचं तरी मंत्रीपद लाभेल असं त्यांना वाटतं, त्याच्यामुळे तो विषय सोडा, ते सोडा.
साहेब,
सर,
त्यांचं जॅकेट फुकट चालले, मापं बदलायला लागली.
सर,
प्रमुखांना
सर, प्रतिक्रिया आलेली आहे.
शिवसेनेपासून लढाई कशी
एक एक थांब ना रे, आता हिंदीमध्ये हा बोलिये तुम्ही या.
सर, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. मुख्यमंत्री प्रतिक्रिया आलेली आहे की घराणेशाही मोडीत काढली.
ते ते नाही नाही मुख्यमंत्री हे काय म्हणायचं त्याला, त्याला काय शब्द येते, चुकी म्हणजे सुप्रीम कोर्टाने तर त्यांना चुकीचंच ठरवलेलं आहे, त्याच्यामुळे ते त्यांची प्रतिक्रिया ही पण तशीच आहे, केराच्या टोपलीत टाकण्याची. पण ऐक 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 मिनिट, त्यांना असं वाटत असेल घराणेशाही मोडीत काढली तर त्यांची गुलामशाही सुरू झालेली आहे. हे गुलाम आहेत, गुलाम.
तर ज्या पद्धतीने आपण बघतो की सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणीमध्ये जवळपास वर्षभर गेलं आणि त्याच्यानंतर आता राहुल नार्वेकरांनी अध्यक्ष म्हणून वर्षभर काढलेलं आहे.
वर्षभर काढलं आणि ते सुद्धा सुप्रीम कोर्टने जर का त्यांना जर मुदत दिली नसती तर त्यांनी आणखीन म्हणजे जोपर्यंत
पण तुम्ही कधीपर्यंत हे चालू राहणार असं वाटतं तुम्हाला?
म्हणजे उद्या तात्काळ तुम्ही
हा जो सत्ता संघर्ष
नाही, मला मला एवढंच आहे म्हणून मी सुप्रीम कोर्टला विनंती करतोय की आपल्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, आपण सगळ्या गोष्टी ऐकून यांना स्पष्ट शब्दात आदेश दिले होते की या तारखेला सुनील प्रभू आणि हे होते, त्या दिवशी काय परिस्थिती होती ती बघा आणि तसा तुम्ही निर्णय घ्या. तो न घेता त्यांनी त्याच्या बाहेर जाऊन प्रोसिजर बघितली, घटना ये ते ते, त्या दिवशी व्हीप कोणाचा होता? कारण जर तुम्ही मग काय चोरलत, मग चोरलत काय तुम्ही? आणि आजही माझं असं म्हणणं आहे की या लोकांमध्ये हिंमत नाहीये, स्वतःच्या ताकदीवरती स्वतःच्या वडिलांच्या नावावरती हे मतं मागू शकत नाहीत, म्हणून त्यांना माझा पक्ष आणि माझ्या वडिलांचा चेहरा लागतो. ह्यांना हे काय मर्द नाही आहेत, हे गद्दार आहेत.
या उद्या ह्या निकालाला तुम्ही आ-
सर, सवाल सवाल सर
आप कानूनी लड़ाई की बात कर रहे हैं, क्या जनता के बीच में भी जाएंगे, जमीन पे भी लड़ेंगे या किस प्रकार?
ज, ज, जरूर जनता के बीच में मैं हम तो जा ही रहे हैं. जैसे आज भी आदित्य कोल्हापुर में उस तरफ है, मैं भी तेईस तारीख को नासिक जा रहा हूँ, बाईस तारीख को कालाराम मंदिर में जा रहा हूँ, उसके पहले भी कहीं जाऊंगा, बाद में जाऊंगा. हम तो जनता में रहे हैं, जनता में रहेंगे, जनता और जनता के लिए, जनता के साथ लेकर, जनता को साथ लेकर हम लड़ेंगे.
सर, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी असं म्हटलंय की आमचं सरकार पूर्णपणे संवैधानिक मार्गाने स्थापन झालं होतं.
सर, विधानसभा गोव्यात संजय राऊत यांच्यावरती हक्कभंगाचा प्रस्ताव आणणार असं.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय सरकार पूर्णपणे संवैधानिक मार्गाने स्थापन झालं होतं, यावर आज शिक्कामोर्तब झालेलं आहे.
नाही, सुप्रीम कोर्टाचे नाही नाही त्यांचं म्हणजेच ते देवेंद्र फडणवीस सुद्धा सुप्रीम कोर्टाचा अपमान करतायत, कारण सुप्रीम कोर्टाने त्यावेळेला जे सगळं म्हटलं होतं की राज्यपालांनी केलेल्या कारवाया सगळ्या चुकीच्या होत्या, सगळं काही चूक होतं आणि केवळ एक नाईलाज म्हणून त्यांनी यांना मान्यता दिली होती. म्हणजे हे सगळं बाद झालेलं सरकार आहे.
तुम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास
ठीक आहे, मला असं वाटतं की एवढं पुरे आहे. पुढची लढाई पुढची लढाई लढणार आणि आम्हाला खात्री आहे की अजूनही सर्वोच्च न्यायालय हे निपक्षपातीपणाने जनतेला, लोकशाहीला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
लढाई.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवभक्त किशोर भाऊ म्हणतात, दोन हजार अठराची घटना मान्य नाही, मग दोन हजार एकोणीसचा AB फॉर्म कसा चालला? सुहास भोसले म्हणतात, नार्वेकर सारखा चार पक्ष फिरून आलेल्या माणसांकडून निकालाची अपेक्षा करणे म्हणजे रेडा गाभण राहिल्यासारखे आहे. भारत मोरे म्हणतात, बाळासाहेब बघत आहे ना, ज्या मित्राला तुम्ही घरात घेतले, जागा दिली, जेवू घातले, त्या मित्रानेच तुमच्या कुटुंबाला रस्त्यावर आणले. तुमच्या मित्राने तुमच्या कुटुंबाचा गळा घोटला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.